बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या जयघोषात भंडाऱ्याच्या मुक्त हस्ते उधळणीत श्री क्षेत्र आदमापूर इथं दीपावली पाडव्या दिवशी पारंपरिक बकरी पूजन आणि बकरी बुजवणी कार्यक्रम अत्यंत भक्तिभावानं पार पडला. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातून हजारो भाविकांनी उपस्थित राहून या पारंपरिक सोहळ्यात सहभाग घेतला. भुदरगड तालुक्यातील आदमापूर इथं दीपावली पाडव्या दिवशी बाळूमामांची बकरी पूजन आणि भुजवण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी बाळूमामा मंदिरातून देवस्थानचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले यांच्या हस्ते ढोल कैताळाच्या वाद्यात भंडारा आणण्यात आला. मरुबाई मंदिर परिसरात बाळूमामांच्या बकऱ्यांच्या लेंढ्यांची रास करण्यात आली. या राशीचे विधिवत पूजन करण्यात आलं. विविध प्रकारच्या फुलांनी रास सजवण्यात आली होती. बाळूमामांच्या कळपातील प्रातिनिधिक स्वरूपात बुजवण्यासाठी बकरी आणण्यात आली. सुवासिनींनी बकऱ्यांचं पूजन केलं आणि बाळूमामांच्या भंडाऱ्याच्या राशीवर उधळण करण्यात आली.
आज मामांच्या हयातीपासून जी परंपरा चालू आहे ती आजपर्यंत इथं चालू आहे. लेंडी पूजनाचा हे उत्सव आज भक्तिभावानं सर्व भाविकांच्या उपस्थितीत आज हा साजरा होत आहे. हा लेंडी पूजन म्हणजे बाळूमामांचे एक लक्ष्मीपूजनच असं धनगर समाजाचं एक लक्ष्मीपूजनच असं समजलं जातं आणि हा उत्सव आज भक्तिभावना आज साजरा होत आहे गेली 45 वर्ष आणि त्याच्या अगोदर सुद्धा मामांनी सुरू केलेला हा उत्सव आज सुरू आहे.